रेडी आहे ना अंपायर? फायनलचा पहिला चेंडू, संघाचे कर्णधार. हो. एक धाव.
Bowling Rohit, bowling.
Rohit,
Ball.
Rohit Salke, Rohit Salke to Rishikesh, Rishikesh साठी आणि दोन धावांसाठी उत्कृष्ट अशा दोन धावा.
बॅट आहे त्याच्याकडे, तो मारणारच ना.
पुढील चेंडू रोहित यांचा. दोन चेंडू आणि तीन धावा. ऋषिकेश, ऋषिकेश टू रोहित आणि दोन धावा.
दोन धावा.
एकूण दोन धावा.
बाईच एक.
वाईट प्लस एक आहे ना?
हा, दोन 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 दोन.
एकूण दोन धावा.
तुझ्या बाजूला बसला तो.
रन किती? दोन धावा. पुन्हा एकदा दोन चेंडू, दोन धावा, सॉरी. ऋषिकेश एक उत्कृष्ट अशी बॅटिंगचा नजराणा दाखवत आहेत. एक नावाजलेले बॅट्समन आहे वाडगाव गावात आणि पंचक्रोशी सुद्धा नावाजलेले बॅट्समॅन ऋषिकेश. आणि नो चेंडू, नो, 9 प्लस 2, एकूण धावा, एकूण धावा 9.
आरामशीर, आरामशीर.
9 बॉल किती? 3 बॉल 9. 3 चेंडू आणि 9 धावा. ऋषिकेश, ऋषिकेश टू रोहित. पाहूया संघासाठी रोहित आपला काय करतोय. आणि उत्कृष्ट अशी फिल्डिंग. 4 चेंडू 9.
भरपूर आहे.
ऋषिकेश थोडेसे आपल्या शॉटवर नाराज दिसत आहेत.
एक बाउंड्री फक्त मार.
रोहित, पुढील चेंडू आणि दोन धावांसाठी. दोन धावा आहेत ना? दोन धावा. 2 फूट मागे घ्या पंच सोडून. पहिला षटक, शेवटचा चेंडू, ऋषिकेश, डॉट बॉल. एक ओव्हर समाप्तीनंतर 11, 11. एक ओव्हर समाप्तीनंतर 11. दुसरं षटक, दिनेश, दिनेश चालके स्ट्राईकला आहेत समीर. ऋषिकेश असे उत्कृष्ट असा त्यांचा नजराणा बघायला भेटला. आता बघूया समीर, समीर आपल्या संघासाठी काय करतात. सेमीफायनलला त्यांनी चांगली अशी बॅटिंग करून दिले. आणि दोन धावा.
हा, कुठू तिकडे? हा ना, आलो.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. दिनेश, पंचांचा निर्णय अंतिम राहील. डिसिजन, पंच डिसिजन, नो बॉल.
वाईट प्लस 1, 2 धावा. एक किती स्कोर झाला? 16. किती बॉल? एक बॉल 16. वाईट, पुन्हा एकदा एक वाईट. थोडासा दिनेश नर्वस झालेला दिसतोय. फायनलचं हे दडपण आहे आणि दोन्ही संघांवर ते दडपण असणारच आहे. जरी 16 धावा झाल्या असल्या तरी फायनल आहे. 6 चेंडूत एक धाव होत नाही आणि एक चेंडूत 6 धावा होतो, तीच फायनल असते. आणि एक चौकार समीर, उत्कृष्ट असा प्लेसमेंट, पण चौकार समीर यांचा. एकच वादा आणि समीर दादा. एक डॉट बॉल. कधी समीर वरचढ होतोय तर कधी दिनेश वरचढ होतोय. एक सामना आणि अजून एक चौकार. 25, 4 चेंडू 25 धावा. 4 चेंडू 25 धावा. दुसरं षटक. उत्कृष्ट असा चेंडू दिनेश यांचा. कधी समीर वरचढ होतोय तर कधी दिनेश. पाहूया दिनेशचा पुढचा चेंडू आणि 2 धावांसाठी 2 धावा. किती? 27 ना? 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर 27 धावा झालेल्या आहेत. ऋषिकेश आणि समीर थोडीशी कानमंत्रणा देताना एकमेकांना. बघूया ऋषिकेश. बॉलर नेम राहुल, राहुल बने. मगाशीच म्हटल्याप्रमाणे जसं निखिल बने हास्य यात्रेमध्ये फेमस आहेत तसे इथे राहुल बने. आणि एक चोरटी धाव घेतलेली आहे ऋषिकेश यांनी आणि समीरवर स्ट्राईकला आणलेला आहे. एक चेंडू 28. समीर, पुढील चेंडू राहुल यांचा. बने, बघूया बनेंचा पुढील चेंडू. थोडासा कन्फ्युजन. राकेश कातकर काहीतरी मंत्रणा देत आहेत. राकेश, आपली टीम हरलेली आहे, थोडस शांत राहा.
No ball आहे, no ball Prashant, no ball.
No ball. ए एक एक मिनिट थांब ना, त्या दादाला बाहेर घे ना. नो बॉल आहे. पुढील चेंडू आणि 3 धावा. नो प्लस 2. समीर उत्कृष्ट अशी बॅटिंगचा गुजारा करताना एकूण 3 धावा.
बाबू, ए बाबू.
32, 3, हा 32, 32 धावा समीर.
Out, run out. मला वाटतं सलग दुसरा रनआउट. सेमीफायनलच्या मॅच मध्ये पण ऋषी रनआउट झाले होते आणि आता पण रनआउट. रनआउटची त्यांची हॅट्रिक झाली असते, पण पुढची मॅच नाही ना. बने, बनेंचे 2 बॉल आणि 32, 32. जय, नेक्स्ट बॅट्समन जय. समीर बने. 2 धावा, 2 धावा. बाकी कोणाकडेही आमचं लक्ष राहणार नाही, फक्त पंचांकडेच लक्ष राहील.
समर.
पंचांनी डिसिजन जरा लवकर कळवलं तर बरं होईल.
चला रे.
आणि अजून एक चौकार, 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 चौकारची आतिषबाजी करताना समीर. एक उत्कृष्ट असं बॅट्समन आहे समीर, नावाजलेले बॅट्समन आहेत. मुंबईसारख्या शहरामध्ये ते अँडरआर्म क्रिकेटमध्ये नावाजलेले आहेत. एकूण बॉल 4 बॉल, 4 बॉल 36, 38, सॉरी 30. बॉल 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 काय बॅटला लागले नाही. समीरने फक्त डोळे चौकार मारायचा प्रयत्न होता त्यांचा, पण प्रयत्न फसलाय. बने आणि षटकार, पण षटकारला आपल्याला दंडित करण्यात येईल समीर. आणि 38 धावा 39 ला विन. ज्याप्रमाणे सिद्धेशनी सांगितलं होतं आम्ही 40 धावांचं लक्ष गाठू, तिथपर्यंत ते पोहोचले आहेत. फक्त 2च धावा कमी पडलेल्या आहेत. चला लगेच जरा फिल्डिंग लावून घ्यायचे, पावसाचं वातावरण. कर, चालू कर, चालू कर, हे कर, अरे कर मी.
गणपती बाप्पा
थांबा, जाऊ नका, थांबा थांबा थांबा.
जय शिवराय. बालकुजी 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 जय बोलायचं. आरामात.
शुभम कातकर संघाकडून पहिला षटक घेऊन येतात आणि वैयक्तिक असं पहिलं षटक घेऊन येतात शुभम कातकर.
रांडू उचले.
आणि एक धाव मला वाटतं,
हॅलो हॅलो.
एक धाव शुभम. दुसरा चेंडू बनेसाठी आणि विकेट. दुसऱ्या चेंडूवर बने आउट झाले. थोडेसे बने नाराज झालेले आहेत आणि संघाचे कर्णधार मला वाटतं आता मैदानात जाण्यासाठी रोहित, रोहित. अशोकदा थोडीशी घाई कर, पाऊस कधी येऊ शकतो. ए बाबा स्टंपला, रोहित, रोहित स्टंपला. 2 बॉल, 2 बॉल, 2 बॉल 1.
पुढील चेंडू शुभम, पुढील चेंडू शुभम रोहितसाठी. एक उत्कृष्ट अशी फायनलची मॅच इथं आपल्याला बघायला भेटते आणि ऋषिकेशची उत्कृष्ट चौकार होता, पण त्यांनी फिल्डिंग करून 2 धावा दिलेल्या आहेत. चांगली अशी फिल्डिंग. शुभम 3 धावा. पुढील चेंडू शुभम रोहितसाठी, चौथा चेंडू आणि चौकार. 4 बॉल 7 धावा, 4 चेंडू आणि 7 धावा, 4 चेंडू आणि 7 धावा. शुभम पाचवा चेंडू रोहितसाठी आणि नो चेंडू आहे. एकूण 5 धावा. संदीप कातकर आपल्या मुलाच्या बॉलिंगवर थोडेसे नाराज दिसतात. दादा काही नाराज होऊ नका. आपल्या मुलाने आपल्या 4 बॉल आपल्या मुलाने आपल्या संघाला फायनल मध्ये आणलंय, काहीच टेन्शन घेऊ नका. रोहित शुभम पाचवा चेंडू आणि अजून एक चौकार. किती आले? 16 धावा, 5 बॉल 16. शेवटचा चेंडू शिल्लक शुभम रोहितसाठी, 1 धाव, 2 धावा, 5 चेंडू आणि 18 धावा. पुढील चेंडू शुभमचा. उत्कृष्ट अशी किंमत सिद्धेश यांची. थोडेसे नाराज आहे सिद्धेश शुभमवर. एक ओव्हर समाप्तीनंतर 18 धावा. मला वाटतं 12 बॉल 21 धावांची गरज आहे. बरोबर ना? 12 चेंडू आणि 21 धावा, 21 धावा आणि 12 चेंडू. ए ए एक मिनिट, ए असे राहणार, असे राहणार, बने बने असं राहणार. एक मिनिट थांब, असे राहणार. जरा स्कोररला काही दिसत नाही. 18 18 12 बॉल 21 धावा. नेक्स्ट जय, हा बॉलर नेम जय. पुढील चेंडू जय.
एक मिनिट, एक मिनिट.
पुढील चेंडू जय यांचा दिनेशसाठी आणि 2 धावा, एकूण 3 धावा घ्यायच्या आहेत. एकूण 3 धावा. दिनेश 21. सुंदर अशी बॉलिंग करताना पण त्यांचं आउट. विकेट आहे, विकेट आहे, विकेट आहे, विकेट आहे. ऐका ऐका, स्टंपाला बॉल लागलाय. मी माझी टीम आहे म्हणून डिसिजन देत नाही. स्टंपाला बॉल लागला. संदीप कातकर, संदीप कातकर बाहेर व्हा, संदीप कातकर बाहेर व्हा. पण स्टंपाला बॉल लागलेला आहे. कातकरवाडीची टीम आहे म्हणून मी सांगत नाहीये. स्टंपाला बॉल लागलेला आहे. ए तिकडे कोण पंच आहे, जरा लक्ष दे ना भाऊ. एक बॉल, एक बॉल, एक बॉल किती? 21, 21, एक बॉल 21. जरा घाई करायची, पाऊस येतोय.
एक मिनिट हा, पंच सोडून कुणीच बोलायचं नाही. कुणी बोललं तर मग निर्णय देणार नाही. कुणीच कुठच्या बाहेरच्या कुठच्या एका प्लेअरनी बोलायचं नाहीये.
एकच बॉल ना, एकच बॉल आहे ना?
एक बॉल, एक बॉल.
एक बॉल, हा एक बॉल, एक बॉल 21. सुंदर असं क्षेत्ररक्षण जय स्वतःच्याच बॉलिंगवर. याचं नाव एक मिनिट, नाव सांग ना. Batsman name Siddhesh, batsman Siddhesh, keeper Siddhesh, दोन्ही सिद्धेश समोरासमोर. जय, जयचा नो हा चेंडू. जय थोडासा दडपणामध्ये आहे. बनेदा, बनेदा, बनेदा थोडासा बाहेरून बोल. नाही नाही, जरी बॅट्समॅनला सांगितलं मैदानाच्या बाहेरून थोडस सांग. एक स्कोर सांग ना. 22, 22. पंच, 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 थांबा. ए पंच, एक मिनिट, एक मिनिट, गडबड करू नका. ए ए दोन्ही पंच काहीतरी डिसिजन घ्या. ए बाबू, बाबू, ए पंच पंच निर्णय सांगा लवकर. पाऊस येतोय, पाऊस येतोय. ए चारी पंचांनी आपला डिसिजन घ्या. ए बॉल काय not out आहे, विषय सोडा. Not out आहे ना? नाही नाही, हे केलंय
हॅलो, पंचांनी लक्षात घ्या, आपल्या आपल्या बाजूला कोणी प्रेक्षक उभे करायचे नाहीत. पंचांच्या बाजूला कोणीही प्रेक्षक उभे करायचे नाही आहेत. आणि प्रेक्षकांना अंपायरला डाऊटफुल वाढला तर दोन्ही पंचांनी एकत्र येऊन निर्णय द्यायचा आहे.
अगोदर डिक्लेअर करू नका.
दोन्ही पंचांना जर का डाऊटफुल वाटला तर दोन्ही पंचांनी एकटे येऊन निर्णय द्यायचा, डायरेक्ट निर्णय द्यायचा नाही आहे. चारही पंचांनी, हॅलो, चारही पंचांनी एकटे यायचं आणि निर्णय द्यायचा आहे. आपसात भानगडी करायचे नाही. लास्टचा सामना हसत खेळत झालेले आहेत सामने.
ए ए स्कोर सांग, स्कोर सांग. 3 बॉल, 3 बॉल 22, 3 बॉल 22 झालेले आहेत. संकेत, 3 चेंडू आणि 22 धावा. सिद्धेश, बॉलर नेम जय, स्ट्राईकला सिद्धेश. सुंदर असा चेंडू, 4 चेंडू आणि 22 धावा. जय थोडेसे दडपणमध्ये दिसत आहेत, पण फायनलचं हे दडपण असणारच. सिद्धेश्वर पण तेवढंच दडपण आहे. पुढील चेंडू जय टू सिद्धेश. सुंदर असा शॉट, पण फक्त एक धावांसाठी. ए एकच धाव आहे ना बालूदा? बॉल किती? 5 बॉल 23 की 24? 5 चेंडू आणि 23 धावा. 5 चेंडू आणि 23 धावा झालेल्या आहेत. त्याच्या हातातच आहे ना बॉल. एकच बॉल आहे ना? 23 की 24 झाले? 23.
24, 6, 6 चेंडू आणि 15 धावा. 6 चेंडू आणि 15 धावा. स्वतः कर्णधार रोहित आहेत मैदानात आणि संघ मालकही आहेत. आणि समोर मला वाटतं बॉलर असतील समीर. आतापर्यंत त्यांनी उत्कृष्ट अशी बॉलिंग केली आहे. सिद्धेश थोडीशी कान मंत्रणा देत आहेत. सिद्धेश कान मंत्रणा देऊन झाले असतील तर लवकर चालू करा. 6 चेंडू आणि 15 धावा. 24, समीर, बॉलर नेम समीर. पुढील चेंडू समीर यांचा. जराशी घाई करायची समीर, पाऊस येतोय. आणि पहिला चौकार, पहिला चौकार. 28, 11, 5, 5 चेंडू आणि 11 धावा. 5 चेंडू आणि 11 धावा. 11 धावा आणि 5 चेंडू. हे अटी तटीचा असा सामना होतोय.
वरचा वरचा.
बबन साहेब आणू आपण 4-5 बॉल. पुढील समीर यांचा रोहितसाठी समीर आणि एक धाव, एक धाव, एक धाव. थांबा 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 बाबा, रेडी? तुम्ही रेडी काय अंपायर? हो, कंपल्सरी चेस आहे. नाही नाही, ते माहिती तू मगाच पण सांगितलं दोनदा. पुढील चेंडू समीर यांचा रोहितसाठी आणि पुन्हा एकदा एक धाव, एक धाव, एक धाव, एक धाव, एक धाव, एक धाव, एक धाव आहे, एक धाव आहे, एक धाव आहे. आउट नाही आहे, एक धाव आहे, एक धाव आहे. हा, एक धाव आहे, एक धाव आहे. ए दादा जरा स्कोर सांग ना, एक मिनिट. 30 ना? ते 3 बॉल 9, 3 चेंडू आणि 9 धावा, 9 धावा आणि 3 चेंडू. समीर, रोहित, रोहितसाठी समीर. बघूया पुढील चेंडू कसा टाकतायत. आणि डॉट बॉल आणि एक रन, एक रन आलेला आहे.
एक दोन चेंडू आणि 9 धावा, 8 धावा. दोन चेंडू आणि 8 धावा. दोन चेंडू आणि 8 धावा. रोहित, दोन्ही संघ जरा दबावाखाली खेळतात. हे दोन चेंडू आपल्याला सांगतील वाडगाव प्रीमियर लीगचा विजेता संघ कोण असेल. आणि दोन धावांसाठी, दोन धावांसाठी कुणीही मैदानात जायचं नाही, कुणीही मैदानात जायचं नाहीये. जरी कोणी जिंकला तरी मैदानात जायचं नाहीये. एक चेंडू आणि 6 धावांची गरज. जर समीर यांनी नो किंवा वाईट टाकला नाही किंवा रोहित यांनी काहीच गलती केली नाही तर येणारा चेंडू आपल्याला सांगेल. आणि चौकार आणि बालकोजी इलेव्हन विजयी, बालकोजी इलेव्हन विजयी झालेले आहे. बालकोजी इलेव्हन संघाचे हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आणि चाकरमानी इलेव्हन संघाचं पालक तुमचंही अभिनंदन. काही नाराज व्हायची गरज नाही आहे. बालकोजी इलेव्हन संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि बालकोजी इलेव्हन संघाने कुठेही जायचं नाही आणि चाकरमानी इलेव्हन संघाने यांनी कुठेही जायचं नाही. 2 मिनिटं थांबायचंय.